तीन दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुरेश धस यांना सल्ला दिला की धसांनी मीडियासमोर कमी बोलावं आणि त्यांच्या ज्या अडचणी असतील, मागण्या असतील त्या पक्षासमोर ठेवाव्या, मुख्यमंत्र्यांसमोर मांडाव्या. मात्र सुरेश धस यांनी याला उत्तर असं दिलं की मीच आता बावनकुळेंना भेटणार आहे, त्यांच्या भेटीची वेळही मी घेतली आहे. संतोष देशमुखांची हत्या माझ्या मनाला प्रचंड वेदना देणारी आहे आणि मी स्वतःला रोखू शकत नाही. जे येतंय ते आपोआप बाहेर येत आहे. बावनकुळे यांचा सल्ला म्हणजे भाजप या पक्षाचा सुरेश धस यांना आदेश होता असं आपण म्हणू शकतो. मात्र आदेश धसांनी धुडकावला आणि धनंजय मुंडेंवर हल्लाबोल सुरूच राहणार असल्याचं स्पष्ट केलं. महायुतीतलाच एक आमदार अजितदादांवर बोलतो, मंत्र्यांवर बोलतो, त्यामुळे महायुतीतले संबंध खराब होऊ शकतात अशी भीती राष्ट्रवादीने व्यक्त केली आणि सुरेश धस यांचं रोज मीडियासमोर येऊन आरोप करणं चर्चेत आलं. आता भाजपचाही सल्ला सुरेश धसांनी धुडकावल्यानंतर दादांच्या राष्ट्रवादीने स्वतःचा प्लॅन बाहेर काढलाय. सुरेश धस हे भाजपात येण्याआधी राष्ट्रवादीत होते आणि विशेषतः ते अजितदादांच्या जवळचे होते. त्यामुळे सुरेश धस यांना राष्ट्रवादीतून कोणी रोखू शकतो तर ते फक्त अजितदादाच आहेत, हे धसांनाही माहिती आहे. चोवीस वर्षांपूर्वीचं एक प्रकरण काढून दादांच्या पक्षाने धसांना कोणता अल्टिमेटम दिलाय? धनंजय मुंडेंवर दररोज वार करणाऱ्या राष्ट्रवादीची धसांवर पलटवार करणारी योजना नेमकी काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. सुरेश धस ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांच्यावर तुटून पडले ते पाहून मुंडे समर्थकांना हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की सुरेश धस यांना कुणी रोखत का नाही? कुणी रोखत असेल तर सुरेश धस यांना त्यांच्याच पक्षातून कोणाचं बळ आहे का? असे काही प्रश्न धनंजय मुंडे समर्थक उपस्थित करतात. मात्र याही पलीकडे जाऊन सुरेश धस जेव्हा अजितदादांवरही एकेरी भाषेत टीका करतात तेव्हाही त्यांना कुणी काही का बोलत नाही यावरून थेट भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनाच विचारणा करण्यात आली. बावनकुळे हे नव्याने महसूल मंत्री झालेले असले तरी अजूनही तेच पक्षाचे अध्यक्ष आहेत. सुरेश धस किंवा कुणीही एखादा आमदार एखादं प्रकरण लावून धरत असेल तर त्यापासून रोखणं, पक्षातील किंवा युतीमधीलच कुणाच्या विरोधात बोलणाऱ्या आमदाराला समज देणं किंवा सल्ला देणं या गोष्टी अर्थातच मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत येत नाहीत, कारण हा विषय विधिमंडळ पक्षाचा नसून राजकीय पक्षाचा असतो. विधिमंडळात एखादी मागणी केलेली असेल तर त्यात मुख्यमंत्री स्वतः भूमिका घेऊ शकतात. धसांनी नागपुरात ज्या ज्या मागण्या केल्या, सभागृहात केल्या, त्या सगळ्याची दखल फडणवीसांनी घेतली आणि तसे निर्णय जाहीर केले. मात्र पक्षस्तरावरील विषय जेव्हा येतो तेव्हा संबंधित पक्षाचे अध्यक्ष यावर जशी भूमिका मांडतात तशीच ती बावनकुळेंनीही मांडली. सुरेश धस हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांच्या काही मागण्या असतील, अडचणी असतील तर त्या त्यांनी मीडियासमोर मांडण्यापेक्षा आमच्या समोर मांडाव्या, आम्ही त्या सोडवू असं बावनकुळेंचं म्हणणं होतं. मात्र यावर सुरेश धस यांचं म्हणणं वेगळं आहे. मी ज्या विषयावर बोलतोय तो राजकीय नाही तर एक सामाजिक विषय आहे आणि संतोष देशमुखांची हत्या माझ्या मनाला वेदना देणारी आहे, त्यावर मी बोलत राहणार. बावनकुळे यांना मी स्वतः जाऊन भेटणार आहे असं धस म्हणाले.
सुरेश धस यांनी बावनकुळे यांचा सल्ला धुडकावला असं थेट म्हणणं योग्य नसलं तरी त्यांनी तो सल्ला मान्य केला असंही म्हणता येणार नाही. महायुतीतच असलेल्या राष्ट्रवादीने आमची बदनामी होते, धसांना आवरा असं अनेकदा जाहीरही सांगितलं, मात्र त्याचा फारसा काय फायदा झालेला दिसला नाही. कोणत्याही पक्षाची भूमिका मांडली जाते ती प्रवक्त्याकडून, आणि आज अमोल मिटकरी यांनी एक भूमिका मांडली ज्याने दादांच्या पक्षाने स्वतःचंच नियोजन लावल्याचं स्पष्ट झालं. सुरेश धस हे धनंजय मुंडेंवर सातत्याने बोलतायत, पण सुरेश धस यांचीच काही प्रकरणं मिटकरींनी बाहेर काढली. छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, अजित पवार, सुनील तटकरे यांच्यासारखे नेते धनंजय मुंडेंच्या मागे ठामपणे उभा आहेत आणि चौकशी होईपर्यंत त्यांचा राजीनामा घेतला जाणार नाही हे तर आता स्पष्ट झालंय. पण सुरेश धसांना राष्ट्रवादीने काही सवालही विचारलेत. संतोष देशमुख यांची हत्या होण्याच्या दोन दिवस आधीपर्यंत वाल्मिक कराड आणि सुरेश धस हे संपर्कात का होते? दोघांच्या फोनची चौकशी करावी म्हणजे खरं काय ते समोर येईल असं आव्हानच मिटकरींनी दिलं. खरं तर वाल्मिकांना कराड आणि सुरेश धस यांची मैत्री ही आजची नाहीये. दोघांच्या मैत्रीचे किस्से सुरेश धस पहिल्यांदा एकोणीसशे नव्याण्णव ला आमदार झाले त्या आधीपासून सांगितले जातात. एवढंच काय, आता जी दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक झाली त्यातही वाल्मिक कराडांनी स्वतःच उमेदवार असतानाही सुरेश धस यांना सहकार्य केल्याचं मतदारसंघातले अनेक लोक आणि सुरेश धस यांचे कार्यकर्तेही सांगतात. दरम्यान राष्ट्रवादीने या पलीकडे जाऊन अजून एक बटन दाबलंय, ते दोन हजार एक सालचा. या बटनाचा शॉक खरंच लागतो का ते पाहण्यासाठी एकदा हे प्रकरण पाहावं लागेल. पाथर्डी तालुक्यातील कोठेवाडी गावातलं हे प्रकरण आहे. असेच कडक थंडीचे म्हणजे जानेवारीतले ते दिवस होते. साल दोन हजार एक होता. कथित दारासिंग भोसले गँगने एका घरावर दरोडा घालून चार महिलांवर अत्याचार, बलात्कार केले आणि दोन हत्या सुद्धा केल्या. या दरोड्यात लाखो रुपये लुटले गेले, महिलांची अब्रू लुटली गेली. दोन हजार एकला राज्याचे गृहमंत्री होते छगन भुजबळ. या गँगचा प्रमुख दारासिंग उर्फ मारुती भोसले याच्याशी कोणाच्या भावाचे अर्थपूर्ण संबंध होते असा सवाल मिटकरींनी केला. याशिवाय कोठेवाडीला दरोडा पडला त्यावेळी सतरा दरोडेखोरांच्या अंगावर सुरेश धस मित्रमंडळ असं लिहिलेले टी शर्ट होते. या संदर्भातले पुरावेही लवकर समोर आणणार असल्याचं मिटकरींनी जाहीर केलं. खरं तर या प्रकरणात सुरेश धस यांचा थेट संबंध आहे किंवा नाही हे आजपर्यंत कुणी सांगू शकलेलं नाहीये. त्यावेळी सुरेश धस यांची कोठेवाडी प्रकरणात चौकशी अशी एक बातमी छापून आली होती. भीमराव धोंडे समर्थकांनी आंदोलनही केली होती. मात्र त्यानंतर नव्याण्णवला पहिल्यांदा आमदार झालेल्या धसांच्या विरोधात फार काही पुढे आलं नाही. हे प्रकरण दाबलं असल्याचा आरोप आजपर्यंत केला जातो. भोसले गँगमधील आरोपींना जन्मठेपेची शिक्षा या प्रकरणात झाली. त्यांच्यावर मोक्काही लावण्यात आला. मात्र यातील दहा आरोपींना त्यांच्या विरोधात संघटित गुन्हेगारीचे सबळ पुरावे नसल्याचं सांगत हायकोर्टाने निर्दोष मुक्त केला. दोन हजार एकवीसला या आरोपींची सुटका झाली. सुरेश धस यांना राष्ट्रवादीतून पहिल्यांदा कोणीतरी खुलं आव्हान दिलंय आणि तेही नेमकं अशा वेळी जेव्हा सुरेश धस यांनी बीडमधलं वातावरण तापवलंय. मराठा समाजाकडून संतोष देशमुख यांच्या श्रद्धांजलीसाठी जे मूकमोर्चे काढले जात आहेत त्यातही सुरेश धस आक्रमक भाषणं करतायत आणि अशाच एका भाषणात तर थेट दादांवरच आरोप झाला. दुसरीकडे ओबीसींकडूनही प्रतिमोर्चांना सुरुवात करण्यात आली आहे आणि त्यांच्या टार्गेटवर आहेत ते सुरेश धस.
संभाजीनगरमधल्या ओबीसींच्या मोर्चातून लक्ष्मण हाके यांनीही सुरेश धस यांना आवरावं, अन्यथा रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा दिला. त्यामुळे या सगळ्या घटनांवरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर पुढे शेअर करायला मात्र विसरू नका आणि स्टोरी डॉट कॉम हे आपलं चॅनल सबस्क्राईब जरूर करा.